मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत बाहेर. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑलवेज माझे जे व्हिडिओ असतात ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच असतात, म्हणून सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा, छान छान कमेंट करा आणि नवीन असाल तर नुसते व्हिडिओ बघू नका, सबस्क्राईब पण करा. तर चला मग आता आपण भेटूया. तर इथं मित्रांनो काय झालेलं होतं खरंच कोणालाच माहिती नव्हतं. नुसती गर्दी गोळा झालेली होती. मला असं वाटतं की गाडीमध्ये मुलगा फसलेला होता की साप होता तेच कळलं नाही. यांना मी म्हटलं जा तुम्ही बघून या, तर ते लांबूनच बघा कसे बघत आहेत, जवळ सुद्धा गेले नाहीत. एवढा फट्टू माणूस आहे ना हा. त्यांना म्हटलं जवळ जाऊन बघा, तर म्हटलं नको साप बीप राहिला तर मला चावायचा म्हणे, मी नाही जात म्हणे जवळ बघायला. लांबूनच गंमत बघत होते ते. आणि एवढी ती बाई रडत होती ना मित्रांनो, खूप रडत होती बिचारी. तिचा मुलगा होता का काय कळलंच नाही. सगळेजण तिला खूप सपोर्ट करत होते, रडू नको, शांत हो, शांत हो म्हणून. पण बिचारी काय शांत होत नव्हती. आणि मी यांना म्हटलं बघा हो काय झालं, तर ते गाडीमधून उतरून गेले बघायला, पण त्यांनाच कळलं नाही नेमकं काय झालं. तर आम्हालाच कळलं नाही काय झालं मित्रांनो. आहोत झुडिओला. मी ना इथून आता भाजीपाला वगैरे घेते आणि मग इथून आम्ही जाणार आहोत डीमार्टला. झुडिओमधूनच भाजीपाला घेते मित्रांनो. खाली ना खालच्या सेक्शनला भाजीपाला असतो, खूप फ्रेश असतो. तर मग आता ते गाडी पार्क करत आहेत आणि मग इथूनच भाजीपाला वगैरे घ्यायचं. छोटाच घ्या,
ते छोटं आहे ना,
किती किलोचा असेल ते?
तो इथं बाजूला काटा तीन असेल, दोन तीन किलो, साठ सत्तर येईल.
दोन तीन किलो घ्यायचं का रे?
हो घ्यायचंय.
काय म्हणतात दक्षाला?
मी ते बारका टाकेल. माझ्या माझ्या पप्पांचं
वगैरे घेतलाय. आता हे गाडीमध्ये ठेवताय, दाखवा. ते साहेब आता सगळं गाडीमध्ये ठेवत आहे. दक्षू काय खातोय रे? काय खातोय? केक. सगळं आता गाडीमध्ये ठेवू. मग इथून आता आपण आम्ही जाऊन जाणार आहोत डीमार्टला. आळूचे वडे बनवायचे आहे म्हणून घेतले बघा डीमार्टला आळू वडे बनवायची मित्रांनो.
आम्ही जात आहोत डीमार्टला. डीमार्टला
पावभाजीचा पण सामान घेतलाय, पण फ्रोझन वटाणे काही भेटले नाहीत. घेऊ आता सगळं. आता आमचे साहेब गाडीमध्ये ठेवत आहेत. बघा काय काय सामान घेतलाय, भाजीपाला वगैरे घेतलाय थोडासा. चला मग आता इथून आपण जाऊया डीमार्टला. हो का नाही हो? दक्षू कुठे जायचं आपल्याला?
म्हटला
डीमार्टला. दक्षू तू काय खातो?
केक.
कोणी दिला?
पप्पानी.
हो का? नो, आता आम्ही डीमार्टला पोहोचलेलो आहोत आणि इथून आता थोडीशी शॉपिंग करायची आहे. काही स्टँड वगैरे घ्यायचे आहेत कपड्यांचं. बघू आता तुम्हाला दाखवते काय काय दाखवणारच आहे, काय काय घेणार आहे. तर आता आम्ही झुडिओमधून डीमार्टला पोहोचलेलो आहोत. गाडी गाडी. दक्षू पप्पा काय करताय रे?
ती चिमटी ते एकदम छोट्या छोट्या आहे हो.
नाही मग मोठं एवढंच आहे.
जाड होते ना त्या खिडकीला बसता, तशा नाही आहे ना जाड एकदम.
नाही आता एवढंच आहे. मग ह्या आहेत की ह्या घे की.
कोणत्या?
मी तुला दाखवलं होतं या या मोठ्या घे. पण चिमटी आता खिडकी लावायची गरज नाही ना, आपल्या स्टँडला हे लागेल की.
तसं नाही हो, सुकवायला तर उन्हात तर आपण खिडकीलाच लावतो ना.
मग हे एवढे टाईट हे लागणारच का खिडकीला? हे बघ केवढं बोलतोय. पण हे स्ट्रॅटेजिकली करावं लागेल, थोडं ट्रिकी आहे पण टाईट आहे एकदम, खराब बी नाही होणार.
हं. एकदम टाईट आहे. मग त्या महाग असतील हो. ही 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 मोठी आहे का?
सिक्स्टी नाईनचं आहे
आणि हे कितीचे आहे?
हे बी, सिक्स्टी नाईनचं आहे,
हे कितीचे? फोर्टी नाईनला आहे.
फोर्टी नाईनचं आहे. हेच घे मग, हे तर खूप मोठं आहे.
मग हे घेऊन टाका.
एकच घ्यायचं.
हा एकच घेऊन टाका.
मग अजून एक आहे ना असं
कुठे मोठं आहे का? सेम आहे, एकच घ्या ना.
घे दोन. मग परत कमी नको पडायला,
नाही खूप आहे, खूप आहे ते. किती बारा आहे ना.
एक बी कपडा पडायचा नाही, जाऊ दे नेक्स्ट
दोन नका घेऊन या, लागतील नाही, एकच घ्या.
परत एक एवढं संपलं का परत येशील तू, राहू दे स्टॉकमध्ये ठेव.
ठीक आहे चला.
चल दक्ष,
चल दक्ष, दक्ष कुठं बी खेळायला लागतो. दक्ष चल.
चला आता स्टँड घे.
पण याला फिटिंग करावं लागेल.
हं.
हा कलर भारी दिसतोय, पण याला फिटिंग करावं लागेल. हा एक नरम आहे बघा. हा घेऊ का? फोटो घ्या ना. कोणते घेता मग? तीन चार कलर आहे.
काही विषय नाही, एकदम भारी उलट त्याच्यापेक्षा भारी आहे.
मॅडम साईड द्या ना. हे घेता का मग?
घेऊन टाक. ठीक आहे घ्यायचं ते उचल, मला आवडलं,
ग्रीन घेता का? चपल्याला बिपल्याला नाही ना, बघून घ्या, करून घ्या.
काही विषय नाही, चांगलं आहे.
हा billing billing time billing time billing time. Daksh तू काय घेतलं? काय ते एक दे ना, दे ना एक आमलीवाला आहे ना, एक दे ना.
धनश्री मॅडमची अनाउन्समेंट कर. धनश्री मॅडम.
पॉपकॉर्न घेऊन आले बघ.
पकड आता, ओपन नको करू
कोण खायचं?
दे मला दे,
नाही तुला नाही देणार.
ठेवा. ये हे इथं ठेवून देऊ का?
हं, तुला बसावं लागेल असं इथे ठेवून दे काय.
हे सामान इथं ठेवून देऊ?
तुला थोडं पकडावं लागेल ना, तुला लागेल बरं का.
ठीक आहे, बस बस हळू बस बेटा. ए घरी जाऊन फोडायचं, चल पटकन तू बस, टाइमपास नको करू, पटकन बस.
थोडी सुंदर ती गाडी खाल्लं.
घरी जाऊन खायचंय, फक्त एक वाजून गेलाय.
पर्यंत सॅलरी झाली का मग लोक बिचारे महिन्याला किराणा भरायला येतात.
हवा लाव ना एकदम
सगळ्यांचं असतं ना तसं किराणा भरायला.
चालू आहे, तिकडून घे तिकडून.
तिकडून.
दार से जुदाई वाला चलिया कमी ना जो जिंदगी न वे गई ऐसा मस्ताना यार मिलया. आज तर बघा ना पार्किंगला जागा पण नाहीये.
हो, म्हणून म्हटलं सकाळी लवकर चल.
हा
पूर्ण पॅक झाली पार.
पूर्ण पॅक झाली संडे.
टू व्हीलर पण पॅक झाली इथे.
टू व्हीलर पण पॅक, जागाच नाही.
या डीमार्टवाले एवढे पोरी बघ ना खाली येऊन गप्पा मारत बसले.
हा लंच टाइम आहे त्यांचा, लंच टाइम.
लंच टाइम आहे का यांचा?
तर गाडीवर <laughs>
टू व्हीलरवर आणणं तर अवघड झाला.
टू व्हीलर म्हणून तर फोर व्हीलर कधी कधी खूप कामात येते. आहो
मी जर जोरात ब्रेक दाबला ते तर माझ्या डोक्यालाच येईल.
<laughs> नाही येणार हो, बसून गेलाय ते व्यवस्थित मागून. <laughs> तुम्ही मला काय बोलले का ते टप <laughs> काय बोलले का अजून तुमच्या डोक्याला टप, <laughs> कारण की एकदमच जवळ आहे, निशाणा चुकणार नाही. <laughs> कोणी आला ना पुढे तुम्ही ब्रेक मारला का डायरेक्ट तुमच्या डोक्याला टप होऊन जाईल ते. <laughs> हे, हे कसं बसलंय बघा गप. <laughs> हे पॉपकॉर्न घेऊन बसलंय, पॉपकॉर्न.
आजी तुम्हाला
तुझे चाहूं बेतहाशा जहनसी, बारिश आ गई है बारिश. नसी जहनसी तुझे चाहूं बेतहाशा जहनसी.
अरे
पाऊस बघा मित्रांनो, मस्त पाऊस स्टार्ट झालेला आहे.
करू टाकली उद्या.
बस.
पाऊस पाऊस पाऊस, बारिश आ गई बारिश. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फायनली आता आम्ही जात आहोत घरी. सगळी शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवलं काय काय शॉपिंग केलेली आहे म्हणून.
खायचं.
तर मी टॉप एक टॉप घेतलेला आहे, त्यांनी टी शर्ट पॅन्ट वगैरे घेतलेली आहे, काही स्टँड वगैरे घेतलेला आहे आम्ही डीमार्टमधून, चिमट्या वगैरे घेतल्यात, छोट्या छोट्या काही वस्तू घेतल्या डीमार्टमधून, बाकी दुसरं काही घेतलं नाही. हेच सोळाशेचं काहीतरी आहे. आम्ही एक पंचवीसशेचं पण पाहिलं होतं पण ते खूप महाग होतं म्हणून मी ते काही घेतलं नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.